नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये मी संतोष नागरे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आता आपण एक छोटासा टॉपिक घेणार आहे आणि तो टॉपिक खूप महत्वाचा आहे. कोणता टॉपिक आहे तर आपला सब्जेक्ट आहे इंग्रजीचा रिलेटेड टॉपिक आहे. तर याला आपण घेणार आहोत काय, सीझन्स किती आहे, एकूण आपले ऋतू किती आहेत. ऋतू जे असते एकूण तीन ऋतू आहे, नंबर ऑफ थ्री ऋतू एकूण टोटल. कोणता आहे? विंटर. विंटर म्हणजे काय? हिवाळा. सध्या जो ऋतू आपला चालू आहे तो कोणता आहे? हिवाळा. ज्या हिवाळ्यामध्ये थंडी वाजते ना, थंडी वाजते, एकदम सर्दी वाढून जाते, तर हा ऋतू कोणता असतो? हिवाळा असतो. म्हणून या ऋतूला काय म्हणतात? काय म्हणतात इंग्रजीमध्ये? विंटर. विंटर म्हणजे काय? हिवाळा. दुसरा कोणता असतो? कोणता असतो? समर. आपण विंटरची स्पेलिंग बघूया पहिली. WINTER, winter म्हणजे Very good.
हिवाळा.
Second नंबरला आहे SUMMER, समर म्हणजे उन्हाळा. मग उन्हाळ्यामध्ये काय असतं? उन्हाळा एकदम गरमी आणि ते एकदम घाम आणि चिडचिड होते ना, तर अशा एकदम पाणी जास्त तहान लागते, ऊन लागतं बाहेर फिरायला गेलं तर.
गरमी होते.
तर असं आणि अशा जो ऋतू असतो तो कोणता असतो? उन्हाळा.
उन्हाळा.
आणि तिसरा जो ऋतू आहे तो कोणता आहे? Monsoon. MONSOON, monsoon म्हणजे काय?
पावसाळा.
पावसाळा. तर मला सांगा आता पावसाळा म्हणजे काय? पावसाळ्यात काय असते? खूप सारा पाऊस येतो, वादळ येतात, समुद्राच्या लाटा उसळतात, बरोबर आहे की नाही? तळे धरणं सगळे भरलेले असतात, बरोबर आहे. आणि म्हणून आपण त्या ऋतूला काय म्हणतो? आपण काय म्हणतो?
पावसाळा.
पावसाळा मराठीत म्हणतो. आणि याच्यात काय म्हणतो इंग्रजीमध्ये?
Monsoon.
Very good, monsoon. त्याच्यामध्ये कोणते तीन ऋतू आहे? विंटर, समर आणि मान्सून. विंटर म्हणजे काय? हिवाळा.
हिवाळा.
समर म्हणजे काय? उन्हाळा. आणि मान्सून म्हणजे काय? पावसाळा. ठीक आहे. अशा प्रकारे आपण आज तीन ऋतू बघितले. तीन ऋतू तुम्हाला समजले असेल, समजले ना सर्वांना?
हो.
मी अशी तुमच्याकडून उद्या मुखपाठ स्पेलिंग सहित, ठीक आहे, त्याचा मराठी अर्थ आणि इंग्रजी अर्थ मी सगळं तुमच्याकडून इथे लिहून घेईल. समजलं ना? समजलं का?
हो.
अशा प्रकारे आपण हा छोटा घटक घेतला. हा जर घटक तुम्हाला आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.